नमस्कार, AVP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नक्कीच AVP मराठीच्या माध्यमातून लोकशाहीचा बुलंद आवाज करण्यासाठी आणि तळागाळातल्या विषयांना समोर घेऊन जात असताना सर्वांच्या मूलभूत गरजा आणि सर्वांच्या अडीअडचणी लक्षात घेऊन सर्वसामान्यासाठी लढण्याचा प्रयत्न करण्यासाठीच आपण या व्यासपीठाची निर्मिती केली होती. आणि हे करीत असताना एक उदांत हेतू होता की सामाजिक राजकीय जी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे ती कुठेतरी बदलली पाहिजे आणि त्यासाठीच आपण या मराठी न्यूज चॅनलची आपण सुरुवात केली होती. आजचा विषय जरी न्यूज संदर्भातला असला तरी या विषयावर बोलण्यासारखं असं आहे की आज सकाळी वृत्तपत्र हातात घेतले आणि वृत्तपत्रामध्ये एक बातमी छापून आली होती. त्या बातमीत असं म्हटलं होतं की जिल्ह्यात 6 महिन्यात 102 जणांचे किडनॅपिंग झाले. म्हणजे आजच्या वृत्तपत्रातलं हे हेडलाईन वाचलं आणि असं लक्षात आलं की म्हणजे नेमकं घडून काय राहिलं. कारण अशीच एक बातमी 13 मेला सुद्धा न्यूजच्या पोर्टलवरती आली होती की महाराष्ट्रात दर दिवसाला होत आहेत 101 मुली व महिला बेपत्ता. म्हणजे त्यांचा आकडा असा होता त्या वृत्तपत्राचा की दर दिवसाला 101 मुली किंवा महिला बेपत्ता होतात. मग आता ही सगळी परिस्थिती लक्षात घेऊन आज AVP मराठीच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. मुद्दा असा आहे की जे हे प्रमाण वाढत आहे किंवा ह्या सगळ्या घटना घडत आहेत याकडे आज सर्वसामान्य लोकांचं लक्ष अजिबात राहिलेलं नाहीये. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की मुली बेपत्ता होणे असतील किंवा महिलांचं बेपत्ता होण्याचं प्रमाण असेल हे दिवसेंदिवस वाढताना दिसत असलं तरी या विषयाला गांभीर्यानं घेण्याचं मानसिकता आज सामाजिकदृष्ट्या कुठल्याही वर्गामध्ये आपल्याला दिसत नाहीये. मग यामध्ये 100% चुकी कोणाची असते हे महत्त्वाचं नाही, तर जे काही घडत आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि याच विषयावर बोलत असताना मी तुम्हाला असं सांगेल की हे जे आकडे या ठिकाणी आपल्याला दिवसेंदिवस येत आहेत किंवा दिवसेंदिवस ह्या घटना घडत आहेत यासाठी कुठेतरी आज गरज आहे ती पालकांना आपल्या पाल्यांसोबत संवाद साधण्याची. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती अशी की आपले पालक, आपले मुलं, आपल्या मुली हे दिवसभर काय करतात. आज परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की आपण बघत आहोत महागाई वाढलेली आहे. आज प्रत्येकाला जीवनमान जगत असताना अपडेट होण्याची सवय लागलेली आहे आणि या अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपण फक्त आपल्या पुरता विचार करतो आणि आपल्या विचारामध्येच आपण गुंतलेले राहतो. पण हे सगळं घडत असताना कुठंतरी आपल्या घरातले आपले लेकरं हे काय करतात, कुठं जातात, कोणाला भेटतात, कोणासोबत बोलतात याकडे आज कोणीही लक्ष देत नाही असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मुद्दा असा आहे की जर आपण आपल्या पाल्याकडे लक्ष दिलं, आपण आपल्या मुलाकडे मुलीकडे लक्ष दिलं तर कदाचित त्यांना या गोष्टीपासून आपण थांबवू शकतो किंवा ह्या ज्या घटना घडतात ह्याला कुठेतरी आळा बसू शकतो. पण आज काय झालं की आज मोबाईलचा एवढा मोठ्या प्रमाणात वापर वाढला की त्यामुळे एका घरात चार लोक जरी एकत्र बसलेले असले तरी ते आपले आपले फोन घेऊनच ते आपल्या फोनमध्ये बिझी असतात. म्हणजे मुळात परिवारातला संवाद संपल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आता मुद्दा असा आहे की आपला मुलगा, आपली मुलगी यांच्यासोबत आपण कसे वागतो, त्यांचे आणि आपले संबंध हे कसे आहेत, आपण त्यांना किती आपुलकीनं सगळ्या गोष्टी विचारतो, किती आपुलकीनं त्यांना आपण सूट देतो, म्हणजे या सगळ्या गोष्टीचा विचार कुठेतरी पालकांनी करण्याची वेळ आता आपल्याला सर्वांवर आलेली आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मुद्दा असा आहे, जर आपली मुलगी नीट ट्युशनलाच जाते का, आपला मुलगा नीट ट्युशनलाच जातो का, की ट्युशन झाल्यानंतर आपला मुलगा बाहेर फिरत असतो, म्हणजे याची कुठेतरी पालकांनी खबरदारी घेणं हे सुद्धा महत्वाचं आहे. म्हणजे एकीकडून फक्त मुली महिला बेपत्ता होत आहेत म्हणून त्यांनाच दोष द्यायचा किंवा मुलांना दोष द्यायचा असं नाही, कुठंतरी परिवारामध्ये संवाद होणं हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि हे होत असताना काय आहे की येणाऱ्या परिस्थितीमध्ये जर संवाद संपले तर गैरसमज वाढत असतात आणि मग गैरसमज वाढले तर कुठंतरी चुकीचे पावलं उचलल्या जात असतात. आज एका मुलाला एका मुलीला जर परिवारातून त्यांना प्रेम मिळालं नाही तर मग ते कुठेतरी आपल्या मित्रांसोबत मैत्रिणींसोबत अटॅच होतात आणि मग ते कुठेतरी वेगळ्या मार्गानं वेगळ्या रस्त्यानं जाण्यासाठी ते तयार होतात. मग त्यांना ती वेळ आली नाही पाहिजे म्हणून परिवारातल्या लोकांनी आपल्या मुलांसोबत मुलींसोबत एक मैत्रीपूर्ण नातं सांभाळून एखादी गोष्ट असते की जे आपल्यासोबत शेअर करण्यासाठी घाबरतात, तर मग अशा परिस्थितीत त्यांच्या मनातली भीती काढण्याचं सुद्धा काम या ठिकाणी परिवाराच्या माध्यमातून करणं हे आज महत्वाचं झालेलं आहे. आज जर आपण विचार केला तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत विद्यार्थी दशेतले मुलं मुली हे ट्युशन, शाळा या सगळ्यात गुंतलेले असतात, पण पालकांचं पूर्ण लक्ष हे त्यांच्या संगोपनाकडे नक्कीच असते. पण या सगळ्याच्या गोष्टीत कुठेतरी आपलं दुर्लक्ष होते का याची जाणीव करून घेण्याची वेळ सध्या सर्व पालकांवर आलेली आहे, असंच मी आजच्या या न्यूजच्या हेडलाईनला बघून म्हणेल. मुद्दा असा आहे की आज जर आपण आपल्या पाल्यांकडे लक्ष दिलं तर कदाचित उद्या ही वेळ आपल्यावर येणार नाही. पण आज जरी 108, 106 असे आकडे आपल्याला दिसत असले तरी उद्या यामध्ये आपल्या घरातलं कोणी नसावं यासाठी आजच आपण आपल्या परिवाराला वेळ देऊन आपल्या सर्व पाल्यांची चौकशी करणं, त्यांच्यासोबत मैत्रीपूर्ण संबंध ठेवणं किंवा त्यांच्या अडचणी जाणून घेणं. बऱ्याचदा काय होते की मुलांना पालकांची फार मोठी भीती असते की जर घरी माहीत पडलं तर ते काय म्हणतील, मग वडिलांना समजलं तर वडील मारतील, आई मारेल. म्हणजे या गोष्टीमुळे काय आहे की ते आपल्या मित्रमैत्रिणींना अशा गोष्टी सांगतात ज्या आपल्या आई वडिलांना सांगू शकत नाहीत. मग अशा वेळेत जर आपण त्यांना भक्कम आधार दिला तर कुठंतरी त्यांचं हे जे पळून जाण्याचं प्रमाण असेल किंवा त्यांचं किडनॅपिंगचं प्रमाण असेल, या सगळ्या गोष्टीला कुठेतरी आपल्याला आळा घालता येऊ शकतो. मुद्दा असा आहे की वयाच्या विशिष्ट वळणावर सर्वांचेच दिशाभूल होत असते किंवा वळण चुकत असते किंवा रस्ता बदलत असते. पण अशाच वेळी जर आपण त्यांना योग्य वाट दाखवण्यासाठी सक्षम उभं राहिलो तर कदाचित त्यांना पुढच्या अडचणींना सामोरे जाण्यापासून आपण थांबवू शकतो. आता मुद्दा असा आहे की आज हे एवढं सगळं घडत असताना मुख्य विषय असा येतो की मग आपलं आपल्या मुलांकडे लक्ष नाही का, असं जर आपण म्हटलं तर आपण चुकीचं म्हणू. कारण की कसं आहे, आपण आपल्या मुलांच्याकडे लक्ष देण्यासाठीच कुठंतरी दिवसभर धावपळ करून त्यांच्याचसाठी कमावत असतो. पण मुद्दा हा आहे की आपण या सगळ्याच्या याच्यात कुठंतरी त्याच्या मनाचा विचार करतो का? तरुणाईतली जी पिढी आहे ती कुठंतरी आपल्याला बाहेर वेगळ्या दिशेने जाताना दिसत आहे. मग ते व्यसनाचं प्रमाण असेल, मग ते बेरोजगारीचं प्रमाण असेल, मग अशा परिस्थितीत आपल्या या तरुण पिढीच्या मागे आपल्या परिवाराने ठाम उभं राहण्याची भूमिका घेण्याची वेळ सध्या आलेली आहे, असं मी या हेडलाईनला पाहून म्हणेल. आणि माझी या निमित्ताने अशी विनंती आहे की चूक ही प्रत्येकाकडून होत असते, पण चूक झाल्यानंतर ती चूक सुधारून योग्य दिशेने जाणं हे आपल्या हातात असते. कदाचित तरुण वयामध्ये चुकीचे निर्णय घेऊन आपण एखादी चूक करून बसत असलो तरी आज आपण आपल्या पालकांना आपल्याकडून झालेली चूक सांगणे किंवा पालकांनी त्या चुकीला सुधारून त्यांना योग्य दिशा देणे, ह्या सगळ्या गोष्टीची वेळ आलेली आहे. कारण जर हे आकडे आपण बघत असू आणि दिवसाला 100 मुली पळून गेल्या, महिन्याला 600 मुली पळून गेल्या, 200 मुली पळून गेल्या, मुलं पळून गेले किंवा मुलांची नैराश्यातून आत्महत्या झाली, म्हणजे अशा ज्या काही ह्या तरुण पिढीला बर्बाद करणाऱ्या बातम्या जेव्हा दिसतात तेव्हा कुठंतरी असं मनातून वाटते की काहीतरी केलं पाहिजे आणि हे कोणी करावं किंवा काहीतरी व्हावं हे अपेक्षा करत असताना मग आठवते तो म्हणजे परिवार. म्हणजे परिवाराने जर योग्य भूमिका घेतली तर बऱ्याच गोष्टी ह्या बदलू शकतात आणि आज त्या गोष्टीची वेळ आलेली आहे असंच मी ह्या हेडलाईनला पाहून म्हणेल. तुर्तास एवढे, नक्कीच पुढच्या व्हिडिओ सोबत भेटू. धन्यवाद.